नारी सुरक्षा, नारी सन्मान, नारी स्वावलंबन, नारी मिशन, महिला भगिनींसाठी निर्भीड न्यूज चॅनल, NARI SHAKTI NEWS channel. अंजना सोसायटी परिसरात निराधार गरीब कुटुंबांना मदतीचा हात. निराधार आणि गरीब कुटुंबांना एक हात मदतीचा या संकल्पनेतून निराधार व गरीब कुटुंबांना एक महिन्याचा किराणा देण्यात आला. हा किराणा अंजना सोसायटीच्या उपाध्यक्षा अनिता जगताप, संचालिका मेघना पाटील आणि सपना कदम यांच्या हस्ते देण्यात आला. यामध्ये जनसेविका उषाताई ग्रुपच्या माध्यमातून गरजू आणि निराधार महिलांची माहिती उषाताईंनी दिली होती. आपल्या भागात अशा संकल्पना राबवण्यात याव्यात यासाठी नारी शक्ती न्यूजच्या संपादिका शिंदे मॅडम यांनीच ही कल्पना दिलेली होती, अशी माहिती सचिन कदम यांच्याकडून देण्यात आली आहे.
एकराईनगर परिसरातील अंजना सोसायटी ही एक नावाजलेली सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये अनेक उपक्रम राबवले जातात, अनेक सरकारी योजना राबवल्या जातात आणि त्या योजनांचा लोकांपर्यंत जावे, त्यांचा उपयोग व्हावा यासाठी आमच्या सोसायटीमधील सचिन दादा हा नेहमी धडपड करत असतो आणि प्रत्येक योजना प्रत्येक गरीब लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे अशा प्रकारचे उत्तम कार्य तो करत असतो. आजही त्यांनी त्यांच्या संस्थेकडून काही किराणा किट वाटप केले होते. हे किराणा किट गरजू लोकांपर्यंत आम्ही पोहोचवले. खरोखरच आम्हाला याचा अभिमान वाटतो. हे गरजू लोक इतके गरीब होते की त्यांना ह्याची खूप गरज होती आणि अशा गरजू लोकांपर्यंत हे किट पोहोचले याचा आम्हाला खूप छान वाटलं आणि अशाच प्रकारचे किट दर महिन्याला मिळावे यासाठी आम्ही त्यांच्या संस्थेला विनंती करणार आहोत. अंजना सोसायटी ही एक नावाजलेली सोसायटी आहे. या सोसायटीतील सचिन दादा हा नेहमी प्रत्येक योजना प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी प्रयत्न करत असतात आणि या सोसायटीच्या अध्यक्षपदी, उपाध्यक्षपदी मी आहे याचा मला खरोखर खूप अभिमान वाटतो. आणि आज ज्या लोकांना किराणा किट वाटप केले ते खरोखर खूप गरजू होते. त्यांची व्यथा ऐकून आम्ही सर्वजण खूप भावूक झालो आणि अशा ह्या गरजू लोकांना दर महिन्याला हे किट मिळावे यासाठी आम्ही खरोखर प्रयत्न करणार आहोत.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी नारी शक्ती न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि न्यूज कशा वाटतात कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.